Future Generali Health Insurance Company Limited नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
नमस्कार, मी सागर जगताप, सासवड शहर काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी ही प्रेस कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे. परवाच्या दिवशी आपण सर्वांनी पाहिलं की नुकतीच ज्यांची बंडखोर पक्ष म्हणून ज्याची गणना केली जाते, पन्नास खोके एकदम ओके म्हणून ज्या पक्षाकडे पाहिलं जातं, असे गद्दार शिवसेनेचे पक्षाचे अध्यक्ष ज्यांना सासवड शहर पद देण्यात आलं ते मिलिंद इनामके यांनी त्यांची मुक्ताफळं उधळलेली आपण पाहिली. खरं तर मला वाटतं जास्त मोठ्या आवाजात बोलण्यापेक्षा त्या बोलण्यामध्ये विचारांची उंची असणं ही कुवत लागते. आदरणीय पुरंदर हवेलीचे आमदार माननीय संजय जगताप साहेबांच्या बाबतीमध्ये देखील त्यांनी त्या ठिकाणी मुद्दे मांडले. पहिली गोष्ट तर ही आहे की त्यांची एवढ्या मोठ्या व्यक्तीबद्दल बोलताना वैचारिकता आपल्याला समजते की आपण कुठल्या व्यक्तीबद्दल बोलतोय, आपली खरंच तेवढी लायकी आहे का, आपण खरंच तेवढ्या मोठ्या पदावरती आहोत का. आज आम्ही देखील वेगवेगळी पदं भूषवित असताना विरोधी पक्षातली जरी व्यक्ती असली तर त्यांचा मान आणि सन्मान ठेवणं ही खरं वैचारिकतेच्या राजकारणाचं गणित आहे. त्याच्यावर आता जास्त मी भाष्य करणार नाही, परंतु त्यांच्या त्या प्रेस कॉन्फरन्सला उत्तर देण्यासाठी खरं तर ही प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली. या प्रेस कॉन्फरन्ससाठी या ठिकाणी उपस्थित सासवड शहरचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आहेत, ग्रामीण संस्थेचे संचालक डॉक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर दोन चार मुद्द्यांवरतीच मला या ठिकाणी त्यांना सांगायचंय की त्यांनी आता सासवड शहरामध्ये तीन हजार दोनशे सत्याहत्तर बोगस मतं आहेत हे सांगतायत. अहो महाशय, हेच आम्ही दोन हजार एकोणीस पासून कागदपत्रांसह सांगतोय की तुमच्याच पक्षातील गद्दार लोकांनी नालायकपणा करून सासवड शहरामध्ये आपली नावं लावलेली आहेत.
हे तुम्हालाही माहिती आहे. तरी पण चोराच्या उलट्या बोंबा का? काल सुद्धा आपण जी मुक्ता फळं उधळलीत सगळ्यांनी, अख्ख्या तालुक्याला वेठीला धरलं. कडेगाव आणि पलूस हा मतदारसंघामध्ये आपल्या मतदारसंघातील लोकांची नावं पुरंदर हवेलीच्या मतदार यादीमध्ये आहेत असं आपण त्या ठिकाणी सांगितलं. का तुम्ही त्या ठिकाणी आला नाहीत? का त्या ठिकाणी उपस्थित राहून तुम्ही बघितलं नाही की खरंच पलूस आणि त्या ठिकाणची कडेगाव मधील लोक या ठिकाणी होती का? आणि आम्ही तुम्हाला बाकीचं सांगण्यापेक्षा ज्या त्या ठिकाणच्या स्थानिक महिला होत्या, ज्या ठिकाणी लोकांना सर्वसामान्य जनतेला त्रास झाला, त्यांनी तुम्हाला उत्तरं दिलेलीच आहेत. ती उत्तरं सगळ्यांनी आजही तुम्ही तुमचे मोबाईल ऑन केले तरी तुम्हाला तुम्ही किती नालायकपणाचा कळस केलाय आणि किती खालच्या प्रकारचं राजकारण तुम्ही करताय हे सर्वसामान्य जनतेला आज समजतंय. असो, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, सासवडच्या पाण्यावरती आपण त्या ठिकाणी बोललात. काय माहिती तुम्हाला सासवडच्या पाण्याबद्दल माशे? काय तुमची वैचारिकता आहे? काय तुमच्याकडे सासवडबद्दलचं नॉलेज आहे? आज फक्त अध्यक्षपद मिळालं म्हणून गाढवानी वाघाचा कातडं घेतलं म्हणजे काय तो वाघ होत नाही. आज वस्तुस्थिती अशी आहे की सासवड नगरपालिकेची बोंब मला दाखवा तुम्ही पाणी येत नाही म्हणून. आज दिवसाआड सासवड नगरपालिका ही बाराही महिने पाणी देत असते. ह्या पाण्याचं नियोजन कैलासवासी नामदार स्वर्गीय चंदूकाका जगताप यांनी कशा पद्धतीने केलं हे अख्खा तालुका जाणतो. आणि म्हणून तर सासवडची जी काही विकास होतोय तो एवढ्या मोठ्या प्रमाणावरती होते. जर सासवडमध्ये ह्या सगळ्या सुखसुविधा मिळल्या नसत्या तर लोक सासवडला का राहायला आली असती? मासे तुम्ही तुमचा मळा सोडून सासवडमध्ये येऊन का राहिला असता? अशा बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी आहेत. मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, सासवड नगरपालिकेच्या वतीनं प्रत्येक दिवशी आठ मिलियन लिटर पर आठ एम एल डी म्हणजे मिलियन लिटर पर डे एवढं पाणी आपल्याला या ठिकाणी लागतं. हे वीरमधून आणि गराड्यामधून पाणी आणलं जातं. पाठीमागच्या काळामध्ये तुमच्याच नेत्यांनी त्यावेळेस मग मुक्ता फळं उधळली होती, गराड्याचं पाणी सासवड नगरपालिकेला बंद करा. का तुमचं तोंड त्यावेळेस शिवलं होतं? सासवडचे नागरिक म्हणून तुम्ही बोलू शकत नव्हता. म्हणजे आपलं ते हे आणि दुसऱ्याचं ते ते, ही थोडीशी लाजीरवाजी गोष्ट आहे. थोडंसं आपल्या सासवड शहराचा विकास करायचा आहे, आपल्यासाठी करायचा आहे. दुसऱ्यांनी निधी आणला तरी तो आम्हीच आणला म्हणून टेऱ्या तुम्ही बडावता. साडेचार पाच वर्ष पडल्यामुळं तुम्ही परत उगवला नाहीत कधी, आणि तुम्ही आज उगवल्यानंतर उगवला ते उगवला, प्रश्नांचा आणि प्रॉब्लेमचा समस्येचा एवढा मोठा डोंगर घेऊन उगवला.
तुम्हाला लाज नाही वाटली का तुम्ही आला नाही त्या ठिकाणी? जर तुम्ही त्या ठिकाणी हरकती घेतल्या होत्या तर कायद्याच्या नियमाप्रमाणे ज्याने हरकत घेतली तो हरकतधारक त्या ठिकाणी उपस्थित पाहिजे होता. मग का तुम्ही आला नाही? तोंड दाखवायला जागा नव्हती तुम्हाला, तुमच्या कार्यकर्त्यांना यायचं होतं, पण नाही येऊ शकला तुम्ही. कारण जी वस्तुस्थिती खरी आहे या ठिकाणी आमचे नितीन शेठ भोंगळे बसले, त्यांच्या बंधूंचं जर तुम्ही बघितलं, सचिन वसंतराव भोंगळे हे पूर्ण नाव. या महाशयांनी जी यादी त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने दिली त्या यादीमध्ये सचिन वसंत भोंगळे आडनाव गायब करून टाकलं आणि राव यांचं आडनाव केलं. अरे तुमच्या कुणाला दिलं होतं ही कॉन्ट्रॅक्ट? हा, म्हणजे तुम्ही वसंतरावचं राव यांचं आडनाव करून टाकलं. एवढे तर तुमची कर्तुक, एवढं तर मोठे सरकार तुमचं कर्तुकीचं. एवढा नालायकपणाचा कळस आज तुम्ही त्या ठिकाणी केलाय. आणि ज्यावेळेस ती मूळ मतदार यादी शोधली तर त्या मूळ मतदार यादीमध्ये सचिन वसंतराव भोंगळे हे पूर्ण नाव सापडलं. याचा अर्थ काय? त्या याद्या तुम्हीच तयार केलेल्या, ह्या तुम्हीच निवडणूक आयोगाला दिलेल्या आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी आहे अशा याद्या प्रिंट केल्या आणि काढल्या. पलूस कडेगावचा एक माणूस तुम्ही आम्हाला दाखवा की त्या ठिकाणी उपस्थित होता, तरी देखील तुम्ही नालायकपणा केलाय. आणि चोराच्या उलट्या बॉम्बा करून तुम्ही आमच्याच नेत्यांविषयी उलट्या बॉम्बा मारताय, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. याचा आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतोय.
जसं तसं उत्तर दिलं जाईल, सांगा की.
दिलंच पाहिजे ना. युवक काँग्रेस कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित आहे.
जसं तसं उत्तर दिलं जाईल.
इथून पुढच्या काळामध्ये जशास तसं उत्तर हे दिलंच जाईल. हंड्रेड पर्सेंट काँग्रेसला या ठिकाणी कायदा सुव्यवस्था राखायची आहे. काँग्रेस पक्षाला विकासावरती चालायचंय, सर्वांना बरोबर घेऊन चालायचंय. सासवड शहरामध्ये जनमत विकास आघाडीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती कामं चालू आहेत, हे तुम्हाला खुपतात का? ग्राम स्वच्छता अभियानामध्ये सासवड नगरपालिका गेले पाच सहा वर्ष प्रथम क्रमांकांती, द्वितीय क्रमांकांती, आता देखील या वर्षी देखील घनकचरा व्यवस्थापनामध्ये देखील देशामध्ये सासवड नगरपालिकेने प्रथम क्रमांक मिळवलाय. उद्याच्या अकरा तारखेला अकरा जानेवारीला माननीय राष्ट्रपतींच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी तो सन्मान आपल्या नगरपालिकेला मिळेल. हे देखील आपल्याला खुपतंय का? नाही, आम्हाला बघावं लागेल. अहो तुम्हाला क्रायटेरिया माहितीये का की सासवड नगरपालिकेला ज्यावेळेस स्वच्छता अभियान चालू असतं त्याच्यामध्ये क्रायटेरिया काय असतो? याच्यासाठी अध्यक्ष नॉलेज असावं लागतं, याच्यासाठी गावात राहावं लागतं, याच्यासाठी सर्वसामान्य जनतेच्या अडचणी समजाव्या लागतात. त्याशिवाय तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येणार नाहीत. आपण आत्ताशी अध्यक्षपणावरती आला आहात, तुम्हाला पुढच्या कारकिर्दीला शुभेच्छा देतो. नक्कीच विकास करा, सासवड शहरामध्ये विकासाची गरज आहे असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही देखील सासवड शहरामध्ये या, विकास करा. परंतु विकास करत असताना आजपर्यंत सासवड शहरामध्ये जी काही सगळ्या विचारांनी सासवड शहर चाललंय, विकासाला ज्या ठिकाणी साथ देत विकास चाललाय, सासवड नगरपालिकेच्या मतदार हा कायमपणे जनमत विकास आघाडीच्या पाठीमागे गेले पंधरा वर्ष खंबीरपणे उभे आहेत आणि हे फक्त विकासासाठीच आहे. याच्यामध्ये खोडा घालून तुम्ही कृपा करून सासवडचा विकास खुंटू नका, हेच या निमित्ताने मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि आपण जी काही मुक्ताफळं उधळली होती ती कोरोनाच्या काळामधली, त्याबद्दल ग्रामीण संस्थेच्या सन्माननीय अध्यक्षा राजवर्धनताई संजयजी जगताप यांच्या माध्यमातून आणि आमदार संजय जगताप साहेब यांच्या माध्यमातून ग्रामीण अतिशय मोठ्या प्रमाणात काम केलं गेलं होतं. त्याबद्दल त्या संस्थेचे संचालक आदरणीय काकडे डॉक्टर साहेबांना मी विनंती करतो की आपण देखील आदरणीय सरांनी कशा पद्धतीने विकास केला होता जरा यांना सांगा, कारण हे महाशय त्यावेळेस तालुक्यात होते का नव्हते हेही माहिती नाहीये. तर आपण ह्या अध्यक्षांना देखील या ठिकाणी सांगावी विनंती करतो.
प्रथमतः मी डॉक्टर सुमित काकडे, ग्रामीण संस्थेचा मी संचालक या नात्याने बरेच वर्ष झालं काम या ठिकाणी पुरंदर आणि हवेली तालुक्यामध्ये करतोय. दोन हजार दहा साली माननीय संस्थेचे आधारस्तंभ आमदार कैलासवासी आमदार चंदूकाका जगताप आणि मार्गदर्शक आमदार संजयजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या राजवर्धिनी वहिनींनी या ठिकाणी ग्रामीण संस्थेची स्थापना केली. खरं तर मला ह्या विषयाबद्दल काहीच माहीत नव्हतं. दोन तीन दिवस, कारण की महत्त्व देण्याचं पण काही कारण नाही मला, कारण की दोन तीन दिवस झालं मी पेपरमध्ये बघतोय, मीडियामध्ये बघतोय, मी एक एक दोन पोस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त झालेलोच आहे. तर साधारणतः हा विषय जो काही निघाला आहे तो बोगस मतदार यादीवरून निघालेला आहे. राजकारण आलं, समाजकारण आलं, कुठल्याही प्रकारच्या परीक्षा आल्या तर हारजीत ही होतच असते, परंतु आपली हार ही कशाद्वारे झाली ह्याचं आत्मचिंतन करण्यापेक्षा माझी हार बोगस मतदानाने झाली ह्याच्यापेक्षा दुसरं कुठलं दुर्दैव कुणाचं असू शकत नाही. मी जास्त वेळ त्यांच्याशी बोलून काही महत्त्व देणार नाही. आणि दुसरी गोष्ट जी काही
परंतु एक गोष्ट लक्षात आली का, बत्तीस जेवढ्या मतांनी तुम्ही पडलाय त्याचं अनालिसिस तुम्ही बत्तीस हजार बोगस मतदान, ते बी तालुक्यातलेच
नाही, तो मी तर म्हणून त्या मतदार राजांचा तो ठिकाणी अपमान आहे, कारण की ज्यां ज्यांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला त्यांचाही अपमान आहे. कारण की नोटिसा ह्या मला तर वाटते बहुतांश माझ्या वडिलांनी आले जे सरकारी कर्मचारी होते, आमचे डॉक्टर दीपक जगताप जे ह्याच गावचे रहिवासी, हे सर्वांना माहिती आहे. अशा अनेक ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी नोटीस आली होती.
सगळीकडे गावचे.
आणि त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर साहेब हेही कळलं नाही की बाबा त्यांना ज्यावेळेस विचारलं की आमचं नाव कुठल्या मतदारसंघात आहे, तर अधिकाऱ्यांना तेही सांगता नाही आलं. ते फक्त एवढंच म्हणायचे की तुमचं ह्या मतदारसंघात नाव ठेवायचं का? आम्ही विचारायचो मग दुसऱ्या कुठल्या मतदारसंघात ते सांगा, तर त्यांच्याकडे कुठलीही ती काही वस्तुस्थिती त्या ठिकाणी नव्हती.
हा, राहिली गोष्ट कोरोनाच्या बाबतीतली, मी कधी असं सोशल मीडियामधलं ते काही युट्यूब चॅनल आहे त्याच्यामध्ये कोण सासवड शहर प्रमुख तसं पाहायला गेलं तर मिलिंद भैया इनामके मित्रच आहेत, परंतु त्यांनी काहीतरी कोरोनाच्या काळात आमदारांनी काही केलं नाही, त्यावेळेस तुम्ही कुठे होता अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. तर मला भैयांना एकच सांगायचं आहे की तुमचे जे काही लोकप्रतिनिधी होते ते कुठे होते?
मुंबईला.
साधारणतः कोरोना ज्यावेळेस चालू झाला, उभ्या पुरंदर हवेली तालुक्यातील सर्वसामान्य, फक्त मतदारच नाही, मतदार विरहित जी काही जनता आहे त्यांनाही माहीत आहे की आमदार संजय जगताप यांनी स्थापन केलेल्या आणि राजवर्धिनी संजयजी जगताप यांच्या अध्यक्षतेखाली चाललेल्या ग्रामीण संस्थेने कशा पद्धतीने काम त्या ठिकाणी केलेलं आहे. दोन हजार एकोणीस वीस मध्ये कोरोनासारख्या महाभयंकर साथीने आपल्या पूर्ण जगाला त्या ठिकाणी थैमान घातलं होतं. म्हणजे मेडिकल आणि डब्ल्यू एच ओ ह्यांच्यासाठी हा एक मोठा एक गंभीर असा विषय होता की आता करायचं काय. अशा वेळेमध्ये अनेक मतमतांतर, अनेक रिसर्च झाले आणि त्यातून काहीतरी प्रिकॉशनरी म्हणून पहिल्यांदा आले पीपी किट आणि मास्क. त्यावेळेस आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही पीपी किट आणि एन नाईन्टी फाईव्ह प्रथमतः डॉक्टर लोकांना एक आचार्य अत्रे सांस्कृतिक भवनमध्ये, त्याचे माझ्याकडे ऑन रेकॉर्ड फोटो आहेत आणि त्याची बातमी आहे, सर्व डॉक्टर प्रशासनानं एकत्र घेऊन आमदार साहेबांनी त्यावेळेस एन नाईन्टी फाईव्ह आमच्या सर्व पुरंदर मेडिकल असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना आणि सभासदांना देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. एन त्यावेळेस मला चांगलं आठवतंय की पीपी किटची कमतरता होती. ग्रामीण भागातील सर्व शिक्षक हे जे काही रेड झोन होते त्या ठिकाणी नाकाबंदीवरती ग्रामीण भागातील काही शिक्षक आणि पोलीस शिपाई त्या ठिकाणी असायचे. पुढारीलाही ती बातमी आहे, सकाळला बातमी आहे, मला वाटते चावडी न्यूजला आहे, पुरंदर न्यूजला आहे, अशा अनेक आपल्या स्थानिक आणि जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय जेवढे काही पत्रकार आहेत त्यांच्याकडेही ती बातमी आहे. तर त्यावेळेस आम्ही त्यावेळेसचे रुपालीताई सरनोबत तहसीलदार असतील, त्याचप्रमाणे आमचे पोलीस अधीक्षक त्यावेळेसचे मानेसाहेब असतील, त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही ग्रामीण रुग्णालय जेजुरी या ठिकाणी तीनशे पीपी किट हे ग्रामीण संस्थेतर्फे आमदार संजय चंदूकाका जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी मोफत देण्याचा प्रयत्न केला. कोरोनाची लाट वाढत होती, त्यावेळेस आम्ही व्हेंटिलेटर असेल ग्रामीण रुग्णालयामध्ये देण्याचा प्रयत्न केला. ह्या सगळ्या गोष्टी चालल्या होत्या. आणि मला एक आनंद म्हणजे एक सांगायची गोष्ट आठवते की मी आमदार साहेबांना फक्त मी एकदा असं फक्त बोलायला गेलो की बाबा सर हे सगळं ठीक आहे, पण लोकांना रोजगार नाहीये, दोन वेळच्या खायच्या अन्नाची भ्रांत आहे,
बरोबर.
तर मी म्हणलं की सर, आपल्याला काहीतरी ह्या लोकांसाठी आमदार साहेब काही करता येईल का? अनेक लोक आम्हाला फोन करतात की आपल्या सामाजिक संघटनेतर्फे काही मदत करता येईल का? त्यावेळेस आमदार साहेबांनी मला डिरेक्ट मोबाईलमध्ये मेसेज दाखवला, म्हणले की आपण त्यांना किट तर देतोय ते किराणाचं, परंतु त्यावेळेस आपण आनंदी थाळी ही दोन टाइमचं जेवण आपण लोकांना बारा कम्युनिटी सेंटरच्या माध्यमातून त्या ठिकाणी देतोय. हे काम आमदार साहेबांनी, राजवर्धिनी वहिनींनी हे कोरोनाच्या काळात केलेलं आहे. बहुतेक करून तुमच्या अनेक लोकांनी त्याचा उपभोग पण घेतलेला आहे. परंतु आज ही वेळ कुणी काय केलं काय कुणी नाही केलं ही काढायची त्यावेळेची वेळ नव्हती, असं मी या ठिकाणी सांगतो. अक्षरशः दूध वाटपापासून सगळ्या गोष्टी होत होत्या. त्या ठिकाणी यंत्रणा ही ग्रामीण संस्था काम करत होती. आणि सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे काल ते काहीतरी मला वाटतं रेमडेसिवीरचं बोलले. रेमडेसिवीर बद्दल मला माहित नाही, अध्यक्षांना काय माहिती आहे. बरोबर आहे, रेमडेसिवीरचा तुटवडा होता, पण रेमडेसिवीरचा तुटवडा फक्त पुरंदर तालुक्यामध्येच होता. मागणी आणि पुरवठा यामधली तफावत आणि गाईडलाईन्स मधल्या काही गोष्टी, हा पुरवठा हा सर्व ठिकाणीच होता. रेमडेसिवीरचा तुटवडा होता, त्यानंतर ॲझिथ्रोमायसिन सारख्या अँटीबायोटिक्सचा तुटवडा होता, टॅमीफ्लू फॅबिफ्लू सारख्या औषधांचाही त्या ठिकाणी तुटवडा होता आणि ऑक्सिजनचाही तुटवडा होता. परंतु आमदार साहेबांनी त्या काळात, माझ्याकडे ऑन रेकॉर्ड आहे, कुठल्याही पत्रकारांना आणि कुणालाही कुठल्याही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना कुठलीही गोष्ट पाहिजे असतील त्यांनी मला डिरेक्टली कॉल करावा, मी ऑन रेकॉर्ड. आणि हा ग्रामीण रुग्णालयात पण, कारण की ही गव्हर्नमेंट ऑथराईज संस्था असल्यामुळं ग्रामीण रुग्णालयात पण आम्ही जे काही आनंदी जम्बो कोविड सेंटर काढलं होतं त्या ठिकाणी लोकांना अक्षरशः पैसे नव्हते लोकांच्या खिशात. मी एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा संचालक आहे, त्यामुळे मला माहिती आहे की त्या काळात लोकांना अक्षरशः रोजगार नसल्यामुळे पैसे नव्हते. त्यावेळेमध्ये लोकांना मोफत दहा स्कोर पर्यंत औषध उपचार देण्याचं काम आनंदी जम्बो कोविड सेंटर खळद या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी तालुक्यातील एक प्रथम नागरिक आणि तालुक्याचा पालक या नात्याने आमदार साहेबांनी केलेली मदत आणि आमदार साहेबांना सर्व तालुक्यातील दानशूर व्यक्तींनी केलेली मदत हे अख्ख्या उभ्या महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. एवढंच नाही तर हे त्या ह्या ठिकाणी लाट हळूहळू ओसरायला लागली आणि भैरवाडीसारखं गाव जे स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसा दिवशी पूर्ण गाव कोविशिल्ड वॅक्सिनने वॅक्सिनेशन करण्याचा बहुमान हा ग्रामीण संस्थेला आमदार संजय चंदूकाका जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मिळालेला आहे.
देशात पहिलं शंभर टक्के
आणि हे देशात पहिलं डोस घेणारं हंड्रेड पर्सेंट वॅक्सिनेटेड करणारं गाव हे बैलवाडी होतं.
गाव
आणि ह्याची दखल आपल्या केंद्रीय जे काय भारत सरकारचं जे डी डी न्यूज जे ऑफिशियल चॅनल असतं त्यांनीही मुलाखत देऊन केलेलं आहे.
त्यांनी
त्यामुळं कुणी काय केलं कुणी काय नाही केलं, अहो तुमचे महाशयांनी तर फक्त एकाला बेड नाही मिळाला म्हणून त्याचा फोटो व्हायरल करून म्हणजे त्या माणसाच्या ह्याला इंट्रा घेते आणि पेशंट कशात आहे तर आपण जे काही कोविडचं जे काही आपण हे नाही नाही विलगीकरण कक्ष असतो ना की ज्याच्यामध्ये फक्त टॅबलेट द्यायचं, तसा फक्त फोटो घेऊन युपीचा एक फोटो त्या ठिकाणी व्हायरल केला होता.
Covid Covid centre, jumbo Covid centre
तसं मला इतकं दुःख झालं की तालुक्याचे प्रतिनिधी ह्या नात्याने आमदार साहेबांचं एक कर्तव्य होतं ते पार पाडतात आहे, परंतु ज्या नव्याण्णव हजार जनतेने तुमच्यावरती विश्वास ठेवला होता त्यांच्यासाठी तुम्ही एक दहा नाही पाच नाही दहा नाही वीस, बाबा चला आज हे नाहीये काय बेड नाही येत आज माझ्या तालुक्यातल्या लोकांना.
त्यांच्यासाठी तुम्ही काय?
ग्रामीण रुग्णालय आम्ही शंभर बेड पाठवतोय, ग्रामीण रुग्णालय आम्ही ऑक्सिजन पाठवतोय, आम्ही आमचं स्वतःच काहीतरी करतो.
आम्ही आमचं स्वतः चालू करतो. करा ना चालू, कोण नको म्हणलं होतं का?
काहीच चालू केलं नाही.
कुणीही त्या ठिकाणी आम्ही म्हणतो की अशा काळामध्ये राजकारण विरहित काम करणं हे महत्वाचं राहतं. त्यामुळं मी आज जे काय बोलायला आलोय की की आमदार साहेबांनी काय केलं, तर आमदार साहेबांनी काय केलंय याचा पूर्णतः डाटा आमच्या ग्रामीण संस्थेकडे आहे. त्या ठिकाणी किती लोकांनी उपचार घेतले तेही लोकांना माहिती आहे. रेमडेसिवीरचा जो काय तुम्ही तुटवडा म्हणताय की तो आम्ही सांगितला म्हणून आला, आता त्याच्यामध्ये तो संशोधनाचा विषय राहील, लोक मोठे आहेत आहे की नाही, त्याच्यावरती आपण हे करूयात. परंतु रेमडेसिवीर पण चांगल्या प्रमाणामध्ये आपल्या इथे होते आणि सगळ्या औषधांमध्ये लोकांना मेडिसिन, रेमडेसिवीर, इंजेक्शन, सलाईन बाराशे त्रेचाळीस लोकांना बरं करण्याचं काम आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे आनंदी जम्बो कोविड सेंटरमध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
युवक अध्यक्ष.
आज तुम्ही जर कोरोना संदर्भात बोलत आहात, तुम्ही किती लोकांना उपलब्ध करून दिले तेवढं तुम्ही सांगावं. आणि बाकीचा विषय तुम्ही बोलता सासवड संदर्भात, तर सासवड संदर्भात तुम्हाला बोलायचं काहीच नाही की तुम्ही काहीच विकास करू शकला नाही. सगळ्या आमदार साहेबांनी आतापर्यंत विकास केलेला आहे आणि कुठल्याही जनतेला काही कमी पडलेलं नाही, त्याच्यामुळे तुम्ही त्याविषयी बोलू नये. आणि राहिला मतदानाचा विषय, तुम्ही म्हणता दुबार नावं, दुबार नावं तर तुमचीच आहे. तुमचे आजी माझे अध्यक्ष तुम्ही काय माझेच राहणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही काय त्याविषयी बोलू नाही. सासवड तुमचं जर दुबार नाव आणि डबल नाव जर कुडीतमध्ये असेल तर सासवड शहरात काय तुमच्या नावातल्या याद्या काय पूर्ण भरलेल्या नव्हत्या, त्याच्यामुळे तुम्ही सासवडमध्ये येऊन नावं लावली. याबद्दल फक्त तुम्ही सांगा दुबार नाव कुठे आहे, एवढंच मला बोलायचं आहे.
दुसरा एक असा विषय भैया, आपण काल बोललात की मनभेद नसावेत, मतभेद असावेत. तर आमची युवक काँग्रेसच्या माध्यमातून आपल्याला एकच विनंती आहे, काँग्रेस पक्षात ज्यावेळेस एखादा नेता किंवा एखाद्या ज्येष्ठ नेत्यावरती विरोधी पक्षातले कोण टीका करत असतात त्याला उत्तर देताना आमच्या नेत्यांच्या, आमच्या पक्षाच्या सर्वांच्या सूचना असतात की आपण नेत्यापेक्षा त्या पुढच्या माणसाचं वय, त्याची ज्येष्ठता, त्याची कारकीर्द बघून त्यावरती टीका करावी. तर माझंही आपल्याला एक मित्रत्वाचा असा सल्ला राहील भैया की आपण आमच्या नेत्यांबद्दल बोलताना जरा खालच्या स्तरावरची टीका थांबवावी. कसं आहे की सासवड शहर युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी टीका करू शकतो, परंतु स्वर्गीय चंदूकाका जगताप, पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार संजयजी जगताप यांची या ठिकाणी पक्षातल्या सर्वच कार्यकर्त्यांना म्हणजे इन्स्ट्रक्शन आहे की बाबा त्या संदर्भात एखाद्या नेत्यांबद्दल बोलताना आपण तारतम्य बाळगून त्या ठिकाणी आपण बोलावं. कारण की आज आपण ज्या पक्षाचं काम करता त्या नेत्यांबद्दल जर आम्ही बोललो तर ते खरं तर चुकीचं राहील, कारण की ते त्या लेवलचे नेते आमच्या पक्षातले आपल्याला ते उत्तर देतात, परंतु आपण जे काल बोललात तर ते खरं तर अतिशय वेगळ्या पद्धतीने बोललात, चुकीचं बोललात. आमची पुरंदर तालुका युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने, सासवड शहर युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने आपणास विनंती आहे की नेत्यांबद्दल बोलताना थोडा आपण आदराने बोलावं, अन्यथा पुरंदर तालुका युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने, सासवड शहर काँग्रेस कमिटी युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने यापुढे जशाच तसं उत्तर आपल्याला मिळेल.